आपण पाहताय Mahadhurala.
Rashtrawadi Sharad Pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी तब्बल अर्धा तास बंद खोलीत चर्चा केली. त्यामुळं आता महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन समीकरण सुरू होण्याची चिन्हे स्पष्ट होत आहेत. गेले काही दिवस जयंत पाटील यांच्या भाजप प्रवेशाविषयी चर्चा सुरू आहे. थेट भाजपमध्ये जायचं की अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात सामील व्हायचं, याबाबत गेले काही दिवस जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. आपलं मन आता राष्ट्रवादी शरद पवार गटात रमत नसल्याचं त्यांनी मध्यंतरी म्हटलं होतं. त्यामुळं आता नवीन समीकरणात मन ते कुठं रमवणार याची चर्चा सुरू असतानाच आज वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या निमित्ताने झालेल्या बैठकीपूर्वी अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यात तब्बल अर्धा तास बंद खोलीत चर्चा झाली. या चर्चेवेळी कुणालाही आत घेतलं नाही. त्यामुळं आता जयंत पाटील कोणत्याही क्षणी भाजपमध्ये जाणार की जयंत पाटील हे अजित पवारांना साथ देणार याची उत्सुकता वाढलेली आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर किंवा त्यानंतर महाराष्ट्रात मोठी राजकीय घडामोड होण्याची चिन्ह आहेत. त्याचीच सुरुवात आज बंद खोलीत झालेल्या चर्चेनं झाल्याचं एकूणच राजकीय वृत्त आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पुतण्या म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार हे काकांना म्हणजे शरद पवार यांना मोठा धक्का देणार का, याचीही आता राजकीय वर्तुळात उत्सुकता निर्माण झालेली आहे. आगामी काही दिवसातच या संदर्भातल्या घडामोडींना मोठा वेग येण्याची चिन्ह आहेत. पाहूया आता गुढीपाडव्याच्या आधी जयंत पाटील भाजपमध्ये जाणार की अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जाणार याचा निर्णय होण्याची शक्यता आहे. तशी उत्सुकताही प्रचंड वाढलेली आहे. असे झाल्यास महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होण्याची चिन्ह स्पष्ट आहेत. हा मात्र काका शरद पवारांना मोठा दणका ठरणार आहे.